नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लोकमतच्या न्यूजपेपरमध्ये बारावी परीक्षेचे हॉल तिकीट याबाबत एक न्यूज आलेली आहे. तर चला पाहूया काय आहे ती. तर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, बारावी परीक्षेचे हॉल तिकीट ऑनलाईन उपलब्ध झालेले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंचवीसच्या बारावी परीक्षेचे हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने शुक्रवारपासून म्हणजेच कालपासून उपलब्ध करून दिलेले आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना फेब्रुवारी मार्चमध्ये जी परीक्षा होणार आहे बारावीची, त्यासाठीचं ते विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आहे ते कालपासून उपलब्ध करून दिलेलं आहे. विद्यार्थ्यांनी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून, म्हणजे जे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरून हॉल तिकीट घ्यायचं आहे. या संदर्भात विद्यार्थ्यांना जर काही तांत्रिक अडचण आल्यास उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी विभागीय मंडळाकडे काय करायचं आहे तर संपर्क साधायचा आहे, असे आवाहन कोणी केलेलं आहे? मंडळाने केलेलं आहे. उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी बारावी परीक्षेचे ऑनलाईन हॉल तिकीट प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारायचं नाही आहे. याचबरोबर हॉल तिकिटाच्या प्रिंटवर मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांची काय हवे तर स्वाक्षरी हवी आहे. ज्या आवेदनपत्रांना पेड असे स्टेटस प्राप्त झाले आहे त्यांचेच hall ticket paid status admit card या पर्यायाद्वारे उपलब्ध होतील. तसेच फोटो जर तेथे नसेल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनी, किंवा फोटो दिसत नसेल, स्पष्ट दिसत नसेल तर विद्यार्थ्यांनी तेथे स्वतःचा फोटो चिकटवून त्यावर प्राध्यापकांचा म्हणजे प्राचार्यांचा शिक्का आणि स्वाक्षरी घ्यायची आहे. अशा सूचनाही काय केलेल्या आहेत तर राज्य मंडळाचे सचिव देवीदास कुलाळ यांनी या परिपत्रकाद्वारे दिलेली आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी बारावीच्या आपलं जे हॉल तिकीट आहे ते महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं जे अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवरून डाउनलोड करायचं आहे. आणि जर आपले काही हॉल तिकिटाबाबत काही अडचणी असतील तर ते आपल्या महाविद्यालयातील प्राचार्य असतील किंवा मुख्याध्यापक असतील त्यांच्याशी संपर्क साधून ते दुरुस्त करून घ्यायचं आहे परीक्षेच्या आधी. तर धन्यवाद.